आजच्या या तातडीच्या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. निवडणुकीच्या नंतर जवळपास एक महिन्याच्या ब्रेक नंतर आपण आणि दादा संवाद साधणार आहे. इलेक्शनमध्ये संवाद होता ना आपला सततचा, ग्रुप ग्रुप नव्हते या बघ. तर परत परत एकदा आपणा सर्वांचं स्वागत करतो, धन्यवादही देतो की आपण खूप चांगल्या अर्थानं आम्हाला सगळ्यांना सहकार्य केलं. सदिच्छा, शुभेच्छा, आमचे आचार विचार आणि कृती सर्वसामान्य जनतेपर्यंत घेऊन गेला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं धन्यवाद देतो, आपलं स्वागत करतो. आणि भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय आमदार राणाजगजितसिंह पाटील साहेबांना विनंती करतो की त्यांनी उपस्थित सर्व पत्रकार बंधूंशी संवाद साधावा.
आपल्या सर्वांना कल्पना आहे की आज तेवीस डिसेंबर आहे. आज आपल्या सर्वांना कल्पना आहे की आज तेवीस डिसेंबर आहे, राष्ट्रीय शेतकरी दिवस आहे. किसान दिन म्हणून साजरा केला जातो. चौधरी चरणसिंग साहेबांचा वाढदिवस आपण किसान दिवस म्हणून साजरा करतो. त्यांनी शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या धोरणाच्या माध्यमातून न्याय कसा मिळेल, अधिकाधिक त्यांचं उत्पन्न कसं वाढेल यासाठी प्रयत्न केले याची आपल्याला कल्पना आहे. आणि आपल्याला हेही माहिती असेल की ते शेतकऱ्यांचे नेते म्हणून सगळीकडेच देशभर जे आहे त्यांची ख्याती होती. आज एक वेगळा संकल्प आम्ही करायचं ठरवलं आहे किंवा केलं आहे आणि या संकल्पाच्या माध्यमातून आपला असा विचार राहणार आहे की देश स्तरावरती पीक भाव संरक्षण योजना राबवण्यात यावी यासाठी आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करणार आहोत. मी परत रिपीट करतो, पीक भाव संरक्षण योजना. आपल्या सर्वांना कल्पना आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पीक विम्याच्या बाबतीमध्ये एक वेगळी आणि खूप विस्तृत अशी योजना हाती घेतली आहे, प्रधानमंत्री फसल बीमा योजना. आणि या योजनेच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात देशभर शेतकऱ्यांना संरक्षण मिळतंय. अगदी आपल्या जिल्ह्यात देखील आपला जो काही गेल्या काही अनेक वर्षांचा अनुभव आहे त्याच्यामध्ये आधीच्या तुलनेत शेतकऱ्यांना न्याय मिळतोय, संरक्षण मिळतंय.
आता ही जी काही आपली पीक विम्याची पॉलिसी आहे, पीक विम्याचं धोरण आहे, त्याच्यामध्ये जे उत्पादन आहे, उत्पादनावरती आधारित पीक विमा जो आहे तो मिळतो. म्हणजे जर माझं आता पंधरा क्विंटल प्रति हेक्टर सोयाबीनचं उत्पादन आलं तर सरासरीच्या तुलनेमध्ये ते बघितलं जातं. सरासरीपेक्षा जास्त कमी असेल तर मग मला पीक विम्याच्या माध्यमातून जे संरक्षण आहे, कवच आहे, त्याच्या माध्यमातून मला मदत मिळते. परंतु उद्या माझं उत्पादन चांगलं असलं आणि पिकाचे भाव जर कोसळले तर माझं उत्पादन जास्त असून देखील माझं उत्पन्न जे आहे ते मार खातं. म्हणजे ही जी भावना आहे या बाबतीमध्ये आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी संरक्षण देण्याच्या अनुषंगाने बरीच पावलं उचलली आहेत. आपल्या राज्यामध्ये आपले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी भावांतर योजना जी आहे ती आपल्यासाठी आवर्जून सुरू केली. गेल्या वर्षी पाच हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे अनुदान देखील देण्याची आपण प्रक्रिया हाती घेतली. परंतु आता या व्यतिरिक्त पीक जे आहे उत्पादन, त्याच्या व्यतिरिक्त पिकाचा जो भाव आहे त्याच्या बाबतीतही संरक्षण मिळावं याच्या अनुषंगाने आज आम्ही संकल्प केलेला आहे. आणि या बाबतीमध्ये एक जानेवारीला एक जानेवारीला आपण आपल्या तालुक्यापासून, आपल्या जिल्ह्यापासून सुरुवात करणार आहोत. जमेल तेवढ्या ठिकाणी ग्रामसभा घेऊन ग्रामसभेमध्ये हे महत्त्व लोकांना सांगून घेण्याची आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना आपल्या सरकारच्या माध्यमातून विनंती करण्याच्या बाबतीतला आम्ही विचार केलेला आहे. आणि आपल्या माध्यमातून हा विषय, हा विचार जो आहे तो आम जनतेपर्यंत आणि खास करून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचा आहे की पीक विम्याचं संरक्षण जे आहे ते केवळ उत्पादनावरती मर्यादित न राहता पिकाचे भाव जे आहेत त्याचाही विचार व्हावा आणि पिकाचे भाव जर कमी झाले तर शेतकऱ्यांना त्या बाबतीतही संरक्षण मिळावं. आणि हे आपण जे करतोय हे अगदी नवीन काहीतरी करतोय अशातला भाग नाही. जगामध्ये इतर देशामध्ये हे जे विषय आहेत त्याला ते इन्शुरन्स प्रोडक्ट्स म्हणतात. तर इन्शुरन्स प्रोडक्ट जे आहेत ते वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीने केले जातात. आणि आमचा आता भर राहणार आहे की हा महत्त्वाचा विषय ज्या बाबतीमध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मो-, नरेंद्र मोदी साहेब अतिशय जिव्हाळ्याने ह्या विषयाच्या बाबतीमध्ये नेहमीच सहकार्य करतात, तर हा विषय हाताळण्याच्या बाबतीमध्ये, त्याच्या बाबतीत पाठपुरावा करण्याच्या बाबतीत आम्ही आज या किसान दिनी निश्चय केलेला आहे. आणि परत सांगतो की आपल्या माध्यमातून हा विषय योग्य पद्धतीने लोकांपर्यंत पोचावा ही विनंती आहे. आपले काही प्रश्न असतील तर आपण जरूर विचारावे.
इन्शुरन्स काय म्हणतो? इन्शुरन्स काय? आता एक इंग्रजी शब्द सांगितला काहीतरी.
Product, insurance products. Insurance product म्हणजे काय की वैयक्तिक शेतकऱ्याला जर त्याच्या वैयक्तिक शेतापुरतं पीक विमा पाहिजे असेल, इतर जगात काय होईल किंवा नाही होईल, पण मला माझ्या पाच एकर पुरता पीक विमा पाहिजे, तर तसेही प्रोडक्ट असतात. मला द्राक्षासाठी पाहिजे, मला द्राक्षामध्ये पूर्ण माझ्या सीझनसाठी पाहिजे किंवा मला ऊसासाठी पाहिजे, ते आपल्याला ठरवता येऊ शकतं. तोच विषय पुढे एक्सटेंड होऊन आपले जे गाई म्हशी असतात, दुधाळ जनावरं असतात किंवा बाकीच्या ॲनिमल म्हणजे बाकी पशुधनाच्या बाबतीत सुद्धा करता येऊ शकतात.
नाही, पण मुळातच भाव पडलेले आहेत, तर मग त्या भावावर कसं काय संरक्षण आपण हे?
योग्य प्रश्न आहे. भाव पडले ते कधी पडले? भाव जे आहेत ते आत्ता पडले. कुठलेही भाव असतील, काही चांगले असतील, काही कमी असतील, जास्त असतील, तर याच्यामध्ये पद्धत काय असते की सरासरी भाव ठरवला जातो. मग आपण ठरवू समजा गेल्या दहा वर्षातला सरासरी भाव, दहा वर्षामध्ये सरासरी भाव काय आहे आणि तेवढा भाव आपल्याला मिळावा, त्याचं संरक्षण आपल्याला पाहिजे असेल तर त्याच्या अनुषंगाने प्रोडक्ट बनवायचं. म्हणजे उद्या माझं उत्पादन चांगलं असलं परंतु बाजारभाव जर कोसळले, जागतिक स्तरावरती कोसळले, प्रत्येक ठिकाणी सरकार म्हणावं तशी मदत करू शकत नाही. आणि याचा विचार पुढे का आला त्याचंही कारण आपल्याला सांगतो मी. सोयाबीनच्या बाबतीमध्ये जागतिक स्तरावरती दर आता जे आहेत ते तीन हजार रुपयाच्या आसपास आहेत, तीन हजार तीन हजार दोनशेच्या आसपास. त्यामुळे स्वाभाविक गोष्ट आहे की आपल्याला शेतकऱ्याच्या संरक्षणासाठी आर्थिक संरक्षणाच्या अनुषंगाने व्यापक विचार करण्याची गरज आहे. आज आपल्या जिल्ह्यामध्ये उत्पादनाचा जर विचार केला तर उत्पादन सांगितलं जातं पीक कापणी प्रयोगामध्ये की सरासरीच्या आसपास किंवा जास्त आहे. मग असं असताना जर शेतकऱ्याला पैसे कमी मिळणार असतील उत्पादन चांगलं घेऊन, तर मग त्या बाबतीत पण संरक्षण मिळणं गरजेचं आहे. या अनुषंगाने हा विचार आहे आणि हा विचार जो आहे तो कृतीमध्ये आणण्यासाठी मोठा विषय आहे, महत्त्वाचा विषय आहे, पण तो विषय कृतीमध्ये आणण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य, आम शेतकऱ्यांचं सहकार्य नक्की आम्हाला लागेल.
प्रस्ताव कसा असणार दादा, म्हणजे नेमकं प्रपोजल कसं असणार आहे?
स्वरूप कसं असणार आहे?
मी परत एकदा मी एकदम अजून सोप्या भाषेत सांगतो की माझ्या आता आपण एक पीक घेऊ, सोयाबीन समजा. सोयाबीनच्या बाबतीमध्ये काहीतरी एक योग्य भाव ठरवणं अपेक्षित आहे. समजा आपण उद्या ठरवलं की पाच हजार रुपये प्रति क्विंटल हा योग्य भाव आहे, तर पाच हजार जर हा बेंचमार्क फिगर असेल तर पुढच्या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये जर समजा सोयाबीनचे दर हे कोसळले, पाच हजारच्या ठिकाणी समजा तीन हजार झाले, तर मग जो दोन हजार रुपयाचा मला लॉस होणार आहे त्या बाबतीत मला संरक्षण मिळावं.
कोण देणार लॉस? लॉस कोण देणार शेतकऱ्यांना? तो कसं कोण देणार?
नाही नाही संरक्षण देण्याची प्रक्रिया जी असते ती इन्शुरन्स प्रोडक्टच्या थ्रू असते. इन्शुरन्स प्रोडक्ट आता कोण देतं, तर राज्य सरकार केंद्र सरकार मिळून आपल्याला सध्या देते. कशाबद्दल देते? उत्पादनाशी संबंधित. आता उत्पादनाचं जर या पद्धतीने दिलं जातंय तर उद्या पिकाच्या भावाशी संबंधित संरक्षण हे नेमकं कोणी द्यायचं? कदाचित शेतकरी त्यात काही इन्व्हॉल्ड असेल, कदाचित राज्य सरकार राहील, कदाचित केंद्र सरकार राहील. मी प्रोडक्ट कसं होईल त्या बाबतीत आज नाही बोलणार, परंतु या विषयाची गरज जी आहे, गरज कोणी मान्य करेल की उत्पादन किती चांगलं असलं आणि जर उद्या भाव कोसळले तर माझ्या घरात येणारं उत्पन्न जे आहे ते कमी राहणार आहे, तर त्याला देखील संरक्षण मिळणं गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगाने आज या किसान दिनी हा विषय जो आहे, महत्त्वाचा विषय जो आहे, तो पुढे नेण्याच्या बाबतीत मी ठरवले.
दादा, एक एक देश एक निवडणूक, एक देश एक कर रचना, कर प्रणाली विचार करताय म्हणजे आहे, तर एक देश एक विमा योजना का केली जाणार नाही? आहे ना एक्झिस्टिंग विमा विमा योजनेमध्ये हे इन्क्लूड का केलं जाणार नाही?
नाही मी नाही नाही मी परत रिपीट करतो. आत्ता आदरणीय पंतप्रधान महोदयांनी या विषयात प्रचंड पुढाकार घेऊन पूर्ण देशासाठी प्रधानमंत्री फसल विमा योजना आणली आहे आणि या योजनेचा लाभ देशभर होतोय.